नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत सहा महिने ते एक वर्षापर्यंतच्या बाळासाठी सुंदरसं पैठणीचं टोपरं. त्यासाठी बघा, हे एक सिल्कचं कापड घेतलेलं आहे आणि पैठणीच्या कपड्याची अशी मोठी लांब पट्टी घेतलेली आहे. हे दोन कापड घेतलेले आहेत, एक कॉटनचं कापड आहे आणि एक सिल्कचं कापड आहे. चौदा बाय चौदा इंचाचा आपल्याला कापड घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे काय असेल ते कट करून टाकूया. हे मी चौदा बाय चौदावर मी मार्किंग केलेलं आहे आणि हे चौकोनी कापड आता आपण इथे कटिंग करून घेऊया. आता ह्याच्या ह्या दोन कापडांची चौकोनी घडी करून घ्यायची आहे आणि परत चा चौदाच्या निम्मे किती होतात, सात, त्यामुळे मग सातवर आपण इथे मार्किंग करून घेऊया आणि असं गोल शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे हे कापल्यावर ह्याचा संपूर्ण असा गोल वर्तुळ तयार होईल. आता इथे बघा, मी सातवर मार्किंग करते आहे आणि ह्याला गोल शेप देते आहे आणि आता हा जो गोल शेप आलेला आहे तो आपण कटिंग करून टाकूया. आता हे खोलल्यावर ना याचा छानसा वर्तुळ तयार होईल. आता ह्या वर्तुळा वर्तुळाला आपण गोलमध्ये शिवून घेऊया संपूर्ण. का शिवून घ्यायचं आहे म्हणजे ते कापड हलत नाही, म्हणजे जे अस्तर आहे ना मेन कपडापासून असं वेगळं होत नाही, म्हणून शिवून घ्यायचं, आधी फिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं संपूर्ण शिवून झालेलं आहे, ह्याला दोन फोल्ड करून घेऊया. एक बाजूने आता हे बघा, हे मोठ्या मुलांचं आहे ना, मग तीन इंचावर आपण इथे मार्किंग करूया आणि इथे नॉचेस टाकून घ्यायचं आहे. पावणे तीन ते तीन इंचावर तुम्ही मार्क करू शकता आणि त्या नॉचेसला परत मी चॉकने मार्किंग करते आहे. आता इथे अर्धा इंच सोडायचा आहे आणि अर्धा अर्धा इंचाच्या ह्या प्लीट्स संपूर्ण मी गोलमध्ये टाकून घेते दुसऱ्या नॉचपर्यंत. हे पहा, इथे आपल्या सगळ्या प्लीट्स टाकून झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, फोल्ड करायचं आहे आणि चेक करायचं आहे की आपले सात इंच झालेलं आहे काय, म्हणजे चौदाच्या निम्मे सात इंच झालेलं आहे का. तर इथे आपले झालेले आहेत. तर तिथे चॉकने मार्किंग करायचं आहे आणि जे आता तुम्ही मोजलात ना तर बरोबर ते तीन इंच होतं, असं दोन्ही बाजूने तीन इंचावर मार्क करून कट करून टाकायचा आहे तो पार्ट. आणि हा पार्ट पण आपल्याला किती लागतो माहिती आहे का, मानेकडचा साडेआठ ते नऊ इंच लागतो एक वर्षाच्या बाळापर्यंत. तो त्याप्रमाणे जर येत असेल तर ठेवायचा आणि जर असं वाटतं की तो जास्त आहे तर एखादी थो छोटीशी प्लीट्स तुम्ही तिथे टाकू शकता मानेच्या इथे पण. आता इथे मी काय केलेलं बघा, समोरून ही पट्टी लावायची, ही अगेन चौदा इंचाचीच पट्टी लावायची, चौदा बाय चार इंचाची ही पट्टी तुम्ही घ्या आणि ही समोरच्या बाजूने लावून घ्यायची आहे. म्हणजे हे जेव्हा आपण लावतो ना तेव्हा आपलं हे साधंवालं टोपरं पहिले तयार होतो. तर आता मी ही पट्टी लावून घेते आहे, आतल्या बाजूने लावायची आणि व पुढच्या बाजूला पलटवून घ्यायची आहे.
हे पहा, आता इथे आपली ही पट्टी संपूर्ण लावून झालेली आहे, शिवून झालेली आहे. एक्स्ट्राचं काय कापड असेल ते कटिंग करून टाकायचं. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, वरून एक फ्रिल लावायची आहे. परत एकदा इथे वरखाली काय झालं असेल तर कटिंग करून टाकायचं. आणि आता ही मी फ्रिल घेते आहे, ही टोटल माझी बावीस इंचाची फ्रिल आहे. त्याला साईडने मी दुमडपट्टी मारून घेते आहे ह्या फ्रिलला. अजून ह्याला तुम्ही अस्तर लावू नका, कारण अस्तर लावलात ना तर खूप जाड जाड होईल, कारण हे ऑलरेडी हे पैठणीचं कापड थोडं जाड असतं. फक्त काय करा, साईडने दुमडपट्टी मारून घ्या आणि परत कडेला पण दोन बाजूला दोन्ही बाजूला दुमडपट्टी मारून घ्यायची आहे. आणि मग ती बरोबर त्याचा मध्यभाग काढायचा आणि मध्यातून ही जॉईन करायला घेऊया आपण, म्हणजे टोपऱ्याच्या मध्यभागावर आपण ही फ्रिल लावून घ्यायची. आता ही साईडला मी आधी दुमडपट्टी टाकून घेते आहे. हे कापड थोडं जाड असतं, शिवायला कठीण जातं हे थोडंसं. आता हे झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला बॉक्स प्लेट टाकून घ्यायचे आहेत. एक ते दीड इंच सोडून द्यायचं आहे स्टार्टिंगचं आणि एक अर्धा इंचाची प्लीट्स टाकून घ्यायची आहे आपल्या बाजूला, व दुसरी प्लीट्स त्या साईडला टाकायची. असं परत गॅप सोडून परत एक आपल्या बाजूला एक समोरच्या बाजूला असं टाकत जायचं आहे. अशा संपूर्ण ह्या ब्लॉक बॉक्स प्लीट तयार करून घ्यायच्या आणि बरोबर मग ह्याचा ना फोल्ड मारून मध्यभाग काढायचा आहे. आता आपल्याला बघा इथे आपल्या बॉक्स प्लेट तयार झालेल्या आहेत. आता याला आपण फोल्ड मारूया आणि याचा बरोबर मध्यभाग काढून घ्यायचा आणि त्याला मार्किंग करून घ्यायचं चॉकने. तसंच टोपऱ्याचा पण मध्यभाग काढायचा आणि मध्यातून आपल्याला ही लावायची आहे. मग काय करायचं आहे, मध्यावर इथे बॉ बॉलपिनने फिक्स करून घ्यायचं किंवा डायरेक्ट तुम्ही मध्यातून शिवायला घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. इथे मी बॉलपिन लावून फिक्स करून घेते आहे आणि कडेने आपण शिवायला घेऊया. हे बघा इथे मी बॉलपिनने फिक्स करून घेतलं आणि बरोबर ही कडेने शिवायला घेऊया, म्हणजे दोन्ही बाजूले समप्रमाणात ती पट्टी येते, एकीकडे जास्त एकीकडे कमी अशी होत नाही.
कडेला डबल लॉक करायला विसरू नका. आता ही व्यवस्थित पट्टी ॲडजस्ट करायची आणि ते अगोदरची जी दुमडपट्टी आली त्याची जी शिवण आहे ना त्या शिवणावर ही शिवण आली पाहिजे असं बघायचं आणि हे शिवत जायचं. आता बघा इथे आपली ही फ्रिल लावून झालेली आहे, किती सुंदर दिसते पहा. तुम्हाला हवा असेल तर संपूर्ण खाली कानापर्यंत पण लावू शकता किंवा अशीही सुंदर दिसते. पातळ कपडा असेल तर तुम्ही कामा कानापर्यंत लावू शकता. आता ही बघा, ही मी सत्तावीस ते अठ्ठावीस इंचाची पट्टी घेते आहे जी आपल्या गळ्याला येणार आहे. ही तुम्ही कॉटनच्या कपड्याचीही घेऊ शकता किंवा सिल्कच्या कपड्याचीही घेऊ शकता. ही मी सिल्कच्या कपड्याची घेते आहे. आता ह्याच्याबरोबर मध्यभाग काढायचा, टोपऱ्याचा पण मध्यभाग काढायचा आणि आतल्या बाजूने लावायला शिव सुरुवात करायची. आता ही पट्टी मी आतल्या बाजूने लावायला सुरुवात करते आणि बाहेरच्या बाजूला पलटवून घ्यायची आहे की आपलं हे संपूर्ण टोपरं तयार झालेलं आहे. हे टोपरं कसं तयार केलेलं आहे हे मला कमेंट करायला विसरू नका. हे बघा, आता मी काय करते, ही पट्टी जॉईन करून घेतलेली आहे ह्या बाजूने, मध्यावरनंच लावायला घेतलेली आहे. आणि आता हे आपल्याला फोल्ड मारून संपूर्ण प पट्टी दुमड पण मारून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपलं आता दुमडपट्टी पण मारून झालेली आहे आणि संपूर्ण आपलं टोपरं तयार झालेलं आहे आणि खरंच खूप सुंदर दिसतं आहे. हे तुम्ही सहा महिने ते एक वर्षाच्या बाळासाठी घालू शकता. आणि जर असं वाटत असेल की थोडं डोकं मोठं आहे तर आपण काय करायचं, एका कानाच्या पाळीपासून दुसऱ्या कानापर्यंत मोजायचं आणि त्याप्रमाणे तो राऊंड घ्यायचा. आता इथे मी चौदा घेतलं आहे, कधी कधी पंधरा पण होऊ शकतो, त्याप्रमाणे तुम्ही घ्या. तर हे संपूर्ण टोपरं आपलं तयार झालेलं आहे आणि कमेंट करायला विसरू नका की कसं झालेलं आहे. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब घे भे करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.